रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, जागतिक homeopathy दिनाच्या औचित्याने मार्मिक संवादच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत पंढरपूर येथील Sarthak homeopathic clinic and research सेंटरचे डॉक्टर शिवराज प्रदीपकुमार गुळमे यांच्याशी. डॉक्टर साहेब, आपण ही जी मालिका सुरू केलेली आहे ती जागतिक homeopathy दिनाच्या औचित्याने सुरू केलेली आहे. मग आम्हाला जागतिक homeopathy दिनाच्या निमित्तानं एकूणच homeopathy या चिकित्सा पद्धतीबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
homeopathy ही जगामधील अल्टरनेटिव्ह पद्धतीमधील नंबर 1ची पॅथी आहे. जसं आपल्याकडं आयुर्वेदिक आहे, पण पूर्ण जगामध्ये homeopathy ही अल्टरनेटिव्ह पद्धतीमधली नंबर 1ची पॅथी आहे. homeopathy या शब्दाचा अर्थच असा आहे, होमिओ या शब्दाचा अर्थ आहे सम आणि पॅथीचा अर्थ आहे चिकित्सा, म्हणून आपण होमिओपॅथीला समचिकित्सा पद्धती म्हणतो. homeopathy या समचिकित्सा पद्धतीचा शोध डॉक्टर सॅम्युअल हनीमन यांनी लावलेला आहे. डॉक्टर सॅम्युअल हनीमन यांचा जन्म 10 एप्रिल 1755 साली झाला. या दिनाला आपण 10 एप्रिल या दिनाला जागतिक homeopathic दिन म्हणून आपण साजरा करतो. या homeopathic दिनाच्या येणाऱ्या सप्ताहामध्ये homeopathic जनजागृती सप्ताह म्हणून साजरा केला जातो. होमिओपॅथीचा डॉक्टर सॅम्युअल हनीमन यांनी शोध लावला, या पद्धतीचा शोध लावला, त्या पद्धतीला 1790 साली त्यांनी शोध लावला. त्या काळी ते स्वतः ॲलोपॅथीचे डॉक्टर होते. त्या ॲलोपॅथीचे डॉक्टर होते, त्यांना त्या वेळेसच्या चिकित्सा पद्धतीमध्ये काही दोष आढळले. ते दोष आढळल्यामुळं त्यांनी संशोधन सुरू केलं आणि संशोधन सुरू करत असताना 1790 साली त्यांना सिंकोना बार्क नावाचं जे औषध मिळालं ते ट्रान्सलेट करत असताना त्यांनी सिंकोना बार्क हे मलेरियासाठी वापरणारं औषध होतं. जर ते आपण मलेरियासाठी वापरलं जातं तर ते आपण औषध स्वतःवर घेतलं तर काय होईल, ह्या हेतूनं त्यांनी ते औषध स्वतःवर घेतलं आणि त्याच्यासारखी लक्षणं झाली त्यांच्यात निर्माण झाली. त्याच्यामुळं त्यावेळेस होमिओपॅथीचा शोध लागला डॉक्टर सॅम्युअल हनीमननी. होमिओपॅथीचं मध्ये या उपचार पद्धतीमध्ये homeopathy तुमचा पेशंट असेल तर तो पेशंट किंवा रुग्ण ह्याचं जे आहे जगामधील अशी एकमेव पॅथी आहे की त्याचा भावनिक, मानसिक आणि शारीरिक ह्या तिन्ही गोष्टीचा विचार करून रुग्णाला औषध दिली जाते. homeopathy अशी ही जगातली एकमेव पद्धती आहे की जिचे औषधं हे फक्त निरोगी किंवा हेल्दी ह्युमन बिंगवर सिद्ध केलेले असतात किंवा त्याच्या ट्रायल घेतलेले असतात. homeopathy औषधाचं जे आहे हे औषधे तुमच्या रोगप्रतिकारशक्तीवर काम करतात. रोगप्रतिकारशक्तीवर म्हणजे तुमच्या इम्युनिटीवर काम करतात, जेणेकरून तुमची इम्युनिटी जी आहे ते बूस्ट करून तुम्हाला शारीरिक बळकटी देऊन तुमची शरीराची बांधणी केली जाते. त्याच्यामुळे तुम्ही आजारी पडायचं बंद होऊन तुम्ही आजारमुक्त होता.
हं,
homeopathy अशी एक उपचार पद्धती आहे जे सर्वांना परवडणारी आहे, सर्वांना माफक दरात हे घ्यायला उपलब्ध आहे. याची औषधे फार महाग नाहीत, म्हणजे इतर पॅथीच्या मानाने स्वस्त आहेत. होमिओपॅथीमध्ये तुमच्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे तुमचं शारीरिक, भावनिक, मानसिक ह्याच्यामध्ये कुठं बिघाड झाला आहे त्या बिघाडाला औषध देऊन तो आजार पूर्णपणे बरा करण्याचं काम आणि मुळापासून बरा करण्याचं काम ही एकमेव पॅथी करते.
बरोबर.
इतर पॅथीमध्ये आणि याच्यामध्ये डिफरन्स जो आहे तो मी सांगितलेलाच आहे. आणि होमिओपॅथीचं जे औषधे आहेत त्याच्यामध्ये तुमची इम्युनिटी बूस्ट करणे हा एक हेतू आहे. होमिओपॅथीमध्ये दोन प्रिन्सिपल आहेत, लॉ ऑफ मिनिमम आणि law of similia.
हं.
Law of similia म्हणजे काय, तुम्हाला समानतेचा गुणधर्म असणारी औषधं दिली जातात. थोडक्यात म्हणजे काय, होमिओपॅथीमध्ये homeopathy या शब्दाचा अर्थ आहे समचिकित्सा पद्धती. जसे की आपण बोलीभाषेत मराठीत म्हणतो आपण म्हण आहे, जसं की विष विषाला मारते किंवा लोखंड लोखंडाला कापते, तसं होमिओपॅथीमध्ये जे काय औषधे रुग्णाला दिली जातात, जे रुग्णाचे लक्षण आहेत त्यानुसार त्याच्या शरीरात त्याच प्रकारची लक्षणे उद्भवणारी औषध दिलं जातं.
हं, हं,
त्याच्यामुळे तो आजार पूर्णपणे मुळापासून बरा व्हायला मदत होते. homeopathy फक्त हे वरवरनं तुमचे लक्षणं घालवायचं काम करत नाही, तर तो आजार मुळापासून घालवण्याचं काम करते. होमिओपॅथीमध्ये प्रत्येक व्यक्ती हे विशेषतः वेगळी आहे आणि त्याला जनरलायझर ट्रीटमेंट नाही आहे. म्हणजे काय, तर होमिओपॅथीमध्ये प्रत्येक व्यक्ती हा वेगवेगळा आहे, भिन्न आहे. म्हणजे त्याची मानसिक, शारीरिक, भावनिक, त्याच्या आवडीनिवडी आहेत, त्याचं स्वभाव आहे, त्याच्या जे काही छंद आहेत हे वेगवेगळे आहेत. प्रत्येक व्यक्तींपरत्वे वेगवेगळे आहेत आणि ह्या सगळ्यांचा विचार करून होमिओपॅथीमध्ये त्याचं औषध दिलं जातं आणि त्याच्यामुळे हे औषध जे आहे हे ते फक्त आजाराला दिलं जात नाही, त्या आजारातील मनुष्याला दिलं जातं. त्याच्यामुळं त्याची शरीराची बांधणी होऊन, त्याची इम्युनिटीची बांधणी होऊन तो मनुष्य आजारमुक्त होण्यास मदत होते. ही जगातली एकमेव अशी पॅथी आहे की ही फक्त इंडिव्हिज्युअलायझेशन करते, म्हणजे प्रत्येक आजार हा वेगवेगळा आहे. प्रत्येक म्हणजे आजार वेगवेगळा नाही, आजारातील व्यक्तीही वेगवेगळी आहे. ह्या व्यक्तीचा विचार करून मग औषधं दिली जातात आणि होमिओपॅथीचे औषध देऊन लोकांपर्यंत किंवा समाजामध्ये homeopathy पोहोचावं असं जागतिक homeopathy दिनानिमित्त आम्हाला वाटतं. homeopathy दिन हा जो साजरा करण्याचा मागचा हेतूच असा आहे की आपण समाजाला होमिओपॅथीपर्यंत पोहोचवावं किंवा होमिओपॅथीपर्यंत त्यांना आणावं, कारण समाजामध्ये अजूनही होमिओपॅथीबद्दल तेवढा प्रचार आणि प्रसार झालेला नाही. आणि homeopathy ही फर्स्ट स्टेजची पॅथी असावी, कारण होमिओपॅथीकडे येणारे रुग्ण जे आहेत इतर पॅथीमध्ये कुठं औषध नाही म्हणून येणारे बरेच लोक आहेत आणि बरेच रुग्ण आहेत. त्या लोकांनी प्रायोरिटीली कमीत कमी त्यांच्या आजूबाजूच्या कोणत्याही डॉक्टरांशी, म्हणजे जे होमिओपॅथीचे डॉक्टर आहेत त्यांना फक्त जाऊन विचारावं तरी की बाबा डॉक्टर तुमच्याकडे याच्याबद्दल औषध आहे का. होमिओपॅथीमध्ये तुम्हाला साध्या सर्दी खोकल्यापासून कॅन्सरपर्यंत सर्व गोष्टीवर औषध आहेत, पण ते लोकांना अजून माहीत नाही आहे. त्याच्यामागचं काय आहे तर होमिओपॅथीचा प्रचार आणि प्रसार हा फार कमी प्रमाणात झालेला आहे. होमिओपॅथीचे औषधाचे फायदे म्हणलं तर homeopathy औषधे घ्यायला सोपी आहेत. homeopathy औषधामुळे कुठलाही साईड इफेक्ट नाही. homeopathy औषधामुळे तुमची इम्युनिटी वाढते. homeopathy औषधे हे सर्वांना घ्यायला सोपे आहेत आणि कमीत कमी पथ्य आहे, जेणेकरून आज लोकांचं धावपळी जीवन आहे त्यामुळं घ्यायला इझिली ॲक्सेसेबल आहे. homeopathy हे तुम्हाला कम्प्लिटली क्युअर करते. क्युअर म्हणजे काय तर तुम्हाला शारीरिक, मानसिक आणि भावनिक त्रासातून तुम्हाला मुक्त करते. म्हणून प्रत्येकाने homeopathy घ्यावी हे जागतिक homeopathy दिनानिमित्त मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.
डॉक्टर साहेब धन्यवाद. मुळात आज आपण जी ही मालिका सुरू केलेली आहे, होमिओपॅथीचा प्रचार आणि प्रसार व्हावा हा आमचाही हेतू आहे आणि डॉक्टर साहेबांनी आपल्याला homeopathy या चिकित्सा पद्धतीचा शोध, त्याची सुरुवात आणि तिथंपासूनचा आजपर्यंतचा प्रवास अतिशय सविस्तरपणे सांगितला. डॉक्टर साहेब पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद.